आज येरळवाडी धरण आपल्या अंशाचे आहे. मागच्या उन्हाळ्यामध्ये दुष्काळ पडला, कुठलाही प्रस्तावित पुढारी त्या ठिकाणी उभा राहिला नाही. आणि भाऊंनी सांगितलं, या तहसील कचेरीमध्ये या प्रस्तावित पुढाऱ्यांना प्रश्न विचारण्यासाठी आम्ही उपोषणाला आम्ही त्या ठिकाणी बसणार आहे. 4 दिवसाचं उपोषण झालं. अरे येरळवाडीमध्ये पडलेला भेगा कधी या प्रस्तावित पुढाऱ्यांच्या डोळ्याला दिसला नाही, मग आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या काळजाला पडलेला भेगा यांना कधी दिसणार आहे? 100-500 रुपयाचा मुलामा 5 वर्षानंतर लावून त्या मलमाने आमची तुम्ही मलमपट्टी करू नका. आमच्या लेकरा बाळांच्या तोंडावरती त्यांचा तोंडचा घास तुम्ही पळवू नका. अरे द्यायचंच असेल तर आमच्या उसाला वेळेत भाव द्या, जे काही पैसे देताय ते योग्य वेळी द्या. त्या पैशावर तुम्ही राजकारण खेळणार आणि आमच्या शेतकऱ्यांच्या पिढ्यान पिढ्या तुमच्या गुलाम म्हणून तुम्ही वागवणार, ते किती दिवस चालणार आहे? आणि म्हणून सांगायचं, उद्या शेवटाचा आहे. अरे जगायचं कसं सांगा, कसं जगायचंय? कणत कणत जगायचंय की गाणं म्हणत जगायचंय? इंग्रजांनी या देशामध्ये रेल्वे आणली म्हणजे काय या देशातल्या लोकांचं भलं त्यांना करायचं नव्हतं, हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. त्यांना कच्चा माल इंग्लंडला द्यायचा होता, हजारो करोडो रुपये त्यातून कमवायचे होते. या भागामध्ये अनेक कारखाने उभे राहिले, त्या कुठल्याही कारखानदाराला समाजसेवेचा वसा पडलेला नाही. जास्तीत जास्त मुंड्या वळून कशा पद्धतीने नफा आम्ही करू या उद्देशाने उभे राहिलेल्या या सगळ्या व्यवस्था आहे. परंतु ज्या ज्या वेळेस या व्यवस्थेमध्ये असा काही अन्याय उभा राहतो त्या त्यावेळी यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत म्हणून पुन्हा एकदा या समाजामधून असेच बांधावरचे नेतृत्व उभं राहणार आहे. आणि मग या प्रस्तावितांच्या डोळ्यामध्ये डोळा टाकून आपल्याला विचारायचं आहे, अरे सांगा मला बिर्ला वाटा टाटा कुठं आहे रे? सांगा या धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं आहे रे? तुम्ही कमवलेल्या या संपत्तीमध्ये माझ्या बापाचा घाम त्या ठिकाणी तुम्ही पाय देऊन तुडवला, आमच्या लेकराबाळांच्या मुंड्यावरती पाय देऊन तुम्ही पुढे गेला आणि त्यावेळेस तुम्ही धनाढ्य झालाय. आणि म्हणून हे प्रश्न विचारण्यासाठी बाबांनो हा लाल बिल्ला छातीवरती असणं फार महत्वाचं आहे. गेली 5000 वर्ष माझा आजा पंजा खापर पंजा माझ्या सगळ्या पिढ्या शेती करतायत, परंतु खऱ्या अर्थानं आज देखील एखाद्या पिकाचा भाव जर आपल्याला वेळेत मिळाला नाही तर या पूर्ण शेतीची अवस्था आपली डळमळीत होते. पुढच्या पिकाला लागणारं भांडवल घालता येत नाही. आज आमचे दत्तूकाका घारगे गेले अनेक वर्ष या चळवळीमध्ये काम करतायत. सकाळी उठायचं, स्प्लेंडर गाडी बाहेर काढायची, किक मारायची की वडूजला यायचं. कुठल्या शेतकऱ्याचा बिल अडकलेला आहे, कुठल्या व्यापाऱ्याने एखाद्या शेतकऱ्याचं काहीतरी पैसे उडवलेले आहेत, कुठली तरी शेतकरी डीपी जळालेली आहे, त्याची काय समस्या आहे, अनिल भाऊ असतील, दत्तू काका असतील, सर्वच मंडळी आहेत. आज अमोल मोरेसारखे एका ज्वेलरीचे मालक कशासाठी संघटनेचा लाल बिल्ला लावून येत आहे याचा विचार तुम्ही करायला पाहिजे. अमोल भाऊ म्हणतात ज्वेलरीमध्ये लाखो रुपये मी वर्षाला कमवतोय, परंतु ज्या वेळेस बांधावर जाऊन माझा ऊस मी पिकवतोय, त्या कांडकं ज्यावेळेस मी त्या शेतामध्ये लावतो आणि त्या कांडक्यामधून या देशाला, या जगाला साखर देण्याचं सामर्थ्य त्या ऊसामध्ये आहे. या गावामधल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या दारामध्ये इनोव्हा उभी राहिली पाहिजे. या गावातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराच्या हातामध्ये रॉयल एनफिल्ड सारखी बुलेटची गाडी आली पाहिजे. पण ती काय कुणाच्या 100-500 रुपयासाठी मिंद होऊन येणार नाही, तर स्वाभिमानाने छातीवरती लाल बिल्ला लावून पाठीचा कणा ताठ ठेवून ज्यावेळेस आपण रानामध्ये कसतोय, अभिमान वाटतो. शंकर देवकर असतील, आमचे विजय देवकर असतील, त्यांच्या सोबत असणारे सर्व शिलेदार असतील, त्यांनी आज भूमिका घेतली की आज आम्ही या गावामध्ये संघटनेची शाखा उभी करतोय. ही शाखा फक्त बॅनरवरती राहणार नाही, तर ज्या ज्या वेळेस या गावामधला शेतकरी नांदला जाईल, त्या गावचा एक धडाडीचा कार्यकर्ता विजय देवकर, आईला गंभीर असा आजार आहे, सगळी काही जबाबदारी त्याच्या खांद्यावर असताना, कुटुंबाचं पालनपोषण करत असताना या बनपुरी गावातल्या शेतकऱ्यांवर काही अन्याय झाला तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हा पोरगा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा लाल बिल्ला लावून पायपीट करतोय, या सर्व टीम सोबत लढतोय. कातरघाटाचा आमचा ढाणेवार वैभव पाटील 32 एकर ऊस त्या ठिकाणी पिकवतोय. 500-500 600-600 टन ऊस त्या कारखान्याला घालणारी मंडळी आमच्या या संघटनेमध्ये आहे, हे सांगायला आम्हाला अभिमान वाटतो. अरे आयुष्यभर सीमेवरती जवान म्हणून त्या ठिकाणी मायभूमीची रक्षा आम्ही केली, परंतु या माझा शेतीचा बांध जर तुम्ही तो करणार असाल तर मात्र हा सैनिक रिटायरमेंट नंतर देखील छातीवर बिल्ला लावून पुन्हा एकदा या प्रस्थापितांच्या विरोधात दोन हात करण्यासाठी उभा असेल, हे सांगणारे आमचे उबारड्याचे सर्व फौजी मंडळी आहेत. अजूनही या तालुक्यामध्ये हुतात्मा परशुराम गाडगेंचं सांडलेलं रक्त आपल्याला खुणावतंय, तो स्वाभिमानी तालुका, त्या तालुक्याचं नाव खटाव तालुका. मग अस्मिता जागणार कधी आहे तुमची? स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं जो काही ब्रीद वाक्य आहे, शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी खऱ्या अर्थानं प्राणपणाला लावून पुन्हा एकदा काम करूया, असा एक संकल्प या ठिकाणी सोडतो. त्या अर्थानं समाजकारण आहे, खऱ्या अर्थानं अर्थकारण आहे आणि अर्थकारण सुधारल्याशिवाय, आपल्या बापाच्या चेहऱ्यावरच्या सुकृत्यांची जाणीव खऱ्या अर्थानं असल्याशिवाय ही लढणारी पोरं देखील तेवढ्या पोटतिडकीनं लढणार नाही, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वामी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.